हाय, मी नीलम. पु.ल.देशपांडे यांचं पुनर्जन्म यावरचं थोडं छानसं आपण ऐकूया. पुलंच्या शब्दात, शून्यातून विश्व की विश्वातून शून्य? टू रूम किचनचा एखादा फ्लॅट, 2-4 एकरचं फार्म हाऊस, एखादी चारचाकी गाडी आणि भौतिक वस्तूंचं प्रदर्शन मांडता आलं की आपण म्हणतो अमक्या तमक्यानं शून्यातून विश्व निर्माण केलं. म्हणजे होतंय काय की सुख मिळेल या आशेनं माणूस श्रीमंत होण्यासाठी धडपडतोय, पण सुखी काही दिसत नाही. आपणच म्हणतो की आमच्या लहानपणी खूप मज्जा यायची, खूप करमायचं, घर भरलेलं असायचं, दिवस कधी मावळायचा ते कळायचंच नाही. मग आता काय झालं? मज्जा कुठं गेली? एकटं एकटं का वाटतं? छातीत धडधड का होते? कशामुळं करमत नाही? कारण विश्व निर्माण करण्याची व्याख्या कुठंतरी चुकली. विश्व निर्माण करणं म्हणजे नाती गोती जपणं, छंद जोपासणं, पाहुणे होऊन जाणं, पाहुण्यांचं स्वागत करणं, खूप गप्पा मारणं, घराच्या उंबऱ्यात चपलांचा ढीक दिसणं, खळखळून हसणं आणि काळजातलं दुःख सांगून मोकळेपणानं रडणं, या गोष्टी आपण प्राप्त करू शकलो तर शून्यातून विश्व निर्माण केलं असं म्हणावं. तुम्हीच सांगा, आपल्या आयुष्यात या सर्व गोष्टींची वाढ झाली की घट झाली? तुमचं खरं दुःख तुम्ही मोकळेपणानं किती जणांना सांगू शकता? असे किती मित्र, शेजारी, नातेवाईक आपण निर्माण करू शकलो? खूप कमी, किंबहुना नाहीच. मग आपण विश्व निर्माण केलं का? तर नाही. मित्र हो, रजिस्ट्रीच्या कागदाच्या फायली म्हणजे विश्व, भौतिक साधनांची रेलचेल म्हणजे विश्व नाही. लॉकरमध्ये ठेवलेले हिरेमोत्यांचे दागिने म्हणजे विश्व? मुखवटे घातलेल्या चेहऱ्यांची गर्दी म्हणजे विश्व नाही. हे समजून घ्यावं लागेल. मोठं बनण्याच्या दडपणामुळे आणि मग कामाच्या व्यापामुळे नाती दूर जाणार असतील, इतरांना तुच्छ लेखण्यामुळे आणि अहंकारामुळे माणसं जवळ येणार नसतील, दुःख सांगायला, मन हलकं करायला जागाच उरणार नसेल, तर आम्ही शून्यातून विश्व निर्माण केलं की विश्वातून शून्य? धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि असंच चॅनलमध्ये भरभरून चांगले तुम्हाला व्हिडिओज, ऑडिओज देत राहीन. नमस्कार.